नमस्कार मित्रांनो, अपघातानंतर मला शुद्ध आली तेव्हा विमान अपघातातून वाचलेला विश्वास रमेश यांनी सांगितलं नेमकी काय घडलं आहे आणि काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. विमान टेक ऑफ घेतल्यानंतर साधारण पुढच्या तीस सेकंदामध्ये खूप मोठा आवाज यायला लागला आणि विमान कोसळलं. या सगळ्या घडामोडी खूपच वेगाने घडल्या. अहमदाबाद इथे झालेल्या भीषण विमान अपघातातून चकमकीतरित्या वाचलेला एकमेव प्रवासी विश्वास कुमार रमेश सांगत होता. रुग्णालयाच्या बेडवर पडल्या पडल्या त्याचा विमानातून प्रवास करणाऱ्या आपल्या भावाला शोधण्यासाठी तो गायवाया करत होता. त्याला शोधून काढण्यासाठी अर्ज करत होता. एकोणचाळीस वर्षीय विश्वास रमेश हे भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक असून दिव येथे आपल्या भावांसोबत आले होते. त्याची पत्नी व मुले लंडनमध्ये राहतात. अहमदाबादवरून ते आपल्या भावांसोबत परत निघाले होते. एअर इंडियाच्या ए आय एकशे एकाहत्तर या विमानात अकरा ए या सीटावर ते बसले होते. त्यांच्यासह विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. मेघानी नगर परिसरात विमान कोसळल्यानंतर त्यांच्यापैकी दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि विमानातील सर्व क्रू मेंबर यांची दुर्दैवाने मृत्यू झाला. या भीषण अपघातातून फक्त विश्वास रमेश वाचले. मग काय पाहिलं विश्वास रमेश यांनी, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान रुग्णालयात उपचार घेत असलेले विश्वास रमेश यांनी हिंदुस्तान टाइमला दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये नेमकी काय घडले याची माहिती दिली आहे. विमानाने टेक ऑफ घेतल्यानंतर पुढच्या तीस सेकंदामध्ये मोठा आवाज यायला लागला आणि त्यानंतर अवघ्या काही क्षणात विमान कोसळलं. मला शुद्ध आली तेव्हा माझ्या आसपास सगळीकडे लोकांचे मृत्यूदेह होते. मी प्रचंड घाबरलो होतो. मी उठून उभा राहिलो आणि धावायला लागलो. तिकडे सगळीकडे विमानाचे जळते तुकडे पसरलेले होते. कुणीतरी मला पकडलं आणि रुग्णपालिकेत नेलं आणि तिथून रुग्णालयात आणलं, असं विश्वास रमेश यांनी सांगितलं. गेल्या वीस वर्षापासून रमेश हे लंडनमध्ये त्यांच्या कुटुंबासमवेत राहतात. ते काही दिवसांसाठी त्यांच्या नातेवाईकांना भेटायला भारतात आले होते. त्यांचा मोठा भाऊ अजय कुमार रमेश यांच्यासह ते परत चालले होते. अजय कुमार रमेश कुमार हे विमानात वेगळ्या रांगेत बसले होते. माझा भाऊ माझ्यासोबत प्रवास करत होता. आम्ही दीवला गेलो होतो, पण आता मला माझा भाऊ सापडत नाहीत, असं रमेश यांनी सांगितलं. तर तुम्हाला काय वाटतं ह्या अपघाताबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.